तर बघू शकतात शेतकरी मित्रांनो, गुड I M C एकच गहू आहे आणि साक्षात तुम्ही बघू शकतात एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा फुटवे झालेले आहेत. तर मित्रांनो, खरंच तुम्हाला सांगते मी, केमिकल मुक्त भारत अभियान आणि खूपच सुंदर गहू उगवलेला आहे आमच्या गुरुजींचा. तर दोन मिनटं बघा, गुरुजी पण आहेत. गुरुजी, काय वाटतंय तुम्हाला, वापरायला पाहिजे का नाही सगळ्यांनी हे केमिकल मुक्त भारत अभियानामध्ये सहभागी व्हायला पाहिजे का नाही सगळ्यांनी?
सहभागी होण्यासारखं सगळं समजा आहे. ते आपण काय केलेलं आहे, सुरुवातीला फक्त बुस्टर कालवून पेरल्यामुळं ह्याचे एका एका गावाला पाच, सहा, चार ते चारच्या वरीच पण खाली नाहीच असे फुटवा झालेलं आहे. मी ह्याच्यामध्ये अं, दरवर्षीपेक्षा एक पाच किलो चार किलो बी कमी पडलं आहे, पण तरी बी गहू आपल्याला पहिल्यासारखा योग्य पाहिजे तसा झाला.